ओम शांती. पंधरा मार्च एकोणावीसशे नव्याण्णवची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे कर्मातीत अवस्थेपर्यंत पोहोचण्यासाठी कंट्रोलिंग पाॅवर वाढवा, स्वराज्य अधिकारी बना. ओम शांती. बाप दादा आज मुलांची controlling power, ruling power check करत आहेत. बाप दादांनी पाहिले अजूनही अखंड राज्य अधिकार सगळ्यांचा नाही आहे. परराज्याची निशाणी आहे ह्या कर्मेंद्रियांवर अधीन होणे, मायाच्या राज्याचा प्रभाव पडणे म्हणजे पर अधीन पराधीन बनणे. आत्म्याचे जे आदी अनादी संस्कार आहेत त्यांच्या मध्ये मध्ये मध्यचे म्हणजेच द्वापरचे आता अंत्यपर्यंतचे संस्कारांच्या प्रभावामध्ये येऊन जाणे. मुलं स्वतःचे संस्कार स्वराज्याला खंडित करतात. त्यामध्येही विशेष व्यर्थ विचार करणे, व्यर्थ वेळ घालवणे, व्यर्थ ऐकणे, व्यर्थ व्यर्थ ऐकवणे यामध्ये वेळ जातो. एकीकडे व्यर्थचे संस्कार आणि दुसरीकडे अलबेलेपणचे संस्कार. वेगवेगळ्या रॉयल रूपात स्वराज्याला खंडित करतात. काही मुलांना जाणवते की जे संस्कार सुरुवातीला नव्हते तेही आता पुढे येत आहेत. मायाच्या वार करण्याचे हे एक साधन आहे. माया यानेच आपले बनवून परमात्मापासून दूर करते.
शेवटी सगळे व्यर्थ संस्कार संपून जातील, म्हणून कधीकधी राहिलेले संस्कार पुढे येतात. बाबा म्हणतात, यात घाबरण्यासारखे काहीच नाही. मायाची चाल समजून घ्या. आळस आणि व्यर्थ निगेटिव्ह यामध्ये येते. या गोष्टींकडे विशेष लक्ष ठेवायला पाहिजे. बाबांच्या सोबत असण्याचा कंबाईंड पण अनुभव इमर्ज करायला पाहिजे. असे नाही की बाबा तर आहेतच माझ्याबरोबर. प्रत्यक्ष अनुभव झाला पाहिजे, स्वतःलाही आणि दुसऱ्यांनाही. अशाने माया हार मानेल. ज्ञान आहे बाबा माझ्यासोबत आहे. हेही ज्ञान आहे की बाबांची शक्ती काय आहे. बाबा सर्व शक्तिमान आहे. मग शक्तींचा अनुभव व्हायला पाहिजे. एक तर बाबासोबत आहे हे लक्षात राहते, नाहीतर बाबा सर्व शक्तिमान आहे हे लक्षात राहते. अर्धवट लक्षात राहिल्यामुळे बुद्धीमध्ये हलचल होते, मन अस्थिर होते. शास्त्रामध्ये उदाहरण सांगतात, कंसाला आकाशवाणीने सांगितले होते की तुला देवकीचा आठवा पुत्र मारेल. आता या वाक्यामध्ये त्याने आठवा पुत्र हे चांगलंच लक्षात ठेवलं, पण मारेल या शब्दाचा विचार केला नाही. आकाशवाणीवर विश्वास होता पण अर्धा. मारणार म्हणजे मारणारच, काहीही केलं तरी मारेल असा त्याला विश्वास नव्हता. पण आठवा पुत्र हे त्याने चांगले लक्षात ठेवले आणि खूप अत्याचार वाढवले. लहान मुलांचा खूप छळ केला आणि पापाचा घडा खूप लवकर भरला आणि त्याला देवकीच्या आठव्या पुत्राने मारले.
कंसाचा जर विश्वास असता की मरण येणारच आहे तर त्यांनी इतकं पाप कर्म केलं नसतं आणि काही दिवस आणखी जगला असता. त्याने स्वतःच हाताने पापाचा घडा लवकर भरला आणि स्वतःच मृत्यूला कारणीभूत झाला. बाबा विचारतात, जर बाप सोबत आहे तर प्रत्येक कर्मामध्ये त्याच्या शक्तीचा अनुभव व्हायला पाहिजे. बरं, कधी कधी जाणीव होते, कधी कधी होत नाही. बाबा म्हणतात नेहमीसाठी माझी सोबत आहे असा अनुभव करा. राज्य म्हणजेच प्रारब्ध नेहमीसाठी पाहिजे तर पुरुषार्थमध्ये कधी कधी कसे चालेल? यासाठी प्रत्येक कर्मेंद्रियांवर जास्त कंट्रोलिंग पॉवर पाहिजे. मन आणि सूक्ष्म शक्ती यांची कंट्रोलिंग पॉवर वाढवायची आहे. ऑर्डर करा स्टॉप तर थांबले पाहिजे. सेवेचा विचार करा तर सेवेमध्ये मन आणि सूक्ष्म शक्ती लागली पाहिजे. परमधाममध्ये जा असे म्हटले तर परमधाममध्ये मन गेले पाहिजे. सूक्ष्मवतनमध्ये म्हटले तर सूक्ष्मवतनमध्ये गेले पाहिजे. मन बुद्धी कंट्रोलमध्ये पाहिजे. बाबा म्हणतात आता लहान लहान संस्कारांमध्ये, युद्धमध्ये वेळ व्यर्थ घालवू नका. स्टॉप म्हटले की लगेच स्टॉप होता आलं पाहिजे. याला म्हणतात कर्मातीत स्थिती. बापदादा म्हणतात कर्मातीत तुम्हालाच बनायचं आहे, दुसरे नाही येणार कोणी. रोज आपली दरबार लावा. कर्मचाऱ्यांना त्यांचे हालचाल विचारा. ब्रह्माबाबांनी पण रोज दरबार लावत होते. एकाच वेळी मनसा शक्तिशाली, वाचा शक्तिशाली, संबंध संपर्कमध्ये, चालचलनमध्ये, चेहऱ्यामध्ये शक्तिशाली. एकाच वेळी ह्या तिन्ही सेवा फास्ट असल्या तर रिझल्ट चांगला येईल.
असा विचार नाही करायला पाहिजे की साधना केली तर सेवा कमी होईल. सफलता सहज अनुभव होईल. संकल्प, वेळ, संस्कार सगळे कंट्रोलमध्ये पाहिजे. बाबांनी खूप वेळा सांगितलं, तुम्हीच राजे आहात, स्वराज्य अधिकारी आहात, तर आपल्या राज्याला नेहमी प्रत्यक्ष स्वरूपात आणा. पण कधी कधी नाही, नेहमी. हिंमत ठेवल्याने, दृढ संकल्प केल्याने सगळंच चांगलं होते. मास्टर सर्वशक्तिमान बनून संकल्प केले तर काहीही करू शकता. रोज अमृतवेले स्वतःला आठवण करून द्या, आम्हाला निर्विघ्न राहायचंच आहे. हिम्मते बच्चे, मददे बाप. ओम शांती.